मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, परवाच्या रात्री म्हणजे सव्वीस जुलैच्या रात्री पुण्याच्या खर्डी भागात पुणे पोलिसांनी एका गेस्ट हाऊसवर रेड मारली. या रेडमध्ये एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पतिदेव pranjal khewalkar हे ड्रग्स आणि महिलांसोबत रंगे हातो पकडले गेले. ही घटना माध्यमांद्वारे आपल्या समोर आल्यानंतर आणि माध्यमांनी याला जेव्हा हळूहळू उचलायला सुरुवात केली तेव्हा जी मंडळी आतापर्यंत बीजेपी आणि देवेंद्र फडणवीसांवर हनी ट्रॅपचे आरोप लावत होती की फडणवीसांचे अनेक नेते या हनी ट्रॅपमध्ये अडकले असून विरोधकांना सुद्धा या जाळ्यात अडकवून त्यांनी शांत बसावं यासाठी प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत आणि महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी मातीमोल करून टाकलेत असे मोठमोठे वक्तव्य करणारी सगळीच मंडळी या प्रकरणावर चिडी चूप बसलेली दिसते. एकही वक्तव्य यावर द्यायला तयारच नाहीयेत, कारण या सगळ्यांचीच अब्रू आज वेशीवर टांगल्यासारखी झाली. पण माध्यमांना दिवसभर बातम्या चालवण्यासाठी विरोधकांचे वक्तव्य आवश्यक आहे. ते जर बोलणार नाही तर मग दिवसभर बातम्या काय दाखवायच्या? त्यामुळं बातम्या मिळवण्यासाठी नेहमीप्रमाणेच माध्यमं गेली Sanjay Raut आंकडे, जे की विश्वप्रवक्ते महाज्ञानी ज्यांनी मराठी पत्रकारितेला एक नवीन जीवनदान दिलंय, त्या Sanjay Raut आंनी यावर जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य ऐकल्यानंतर एक खात्री मला नक्कीच पटली आहे की Sanjay Raut हा व्यक्ती सरड्यापेक्षाही लवकर रंग बदलू शकतो. आणि हे वक्तव्य ऐकल्यानंतर ही गोष्टही कळते की ज्या सत्ताधाऱ्यांना Sanjay Raut आपल्या दिलेल्या वक्तव्यातून घेरण्याचा प्रयत्न करतायत त्यातून सत्ताधाऱ्यांची आबरू जात नाहीये, तर आपल्याच मालकाची आबरू ते काढताय. कारण Sanjay Raut आंनी नकळतपणे त्या वक्तव्यातून हे बोलून टाकलं की आमचे पाच खासदार आणि पंधरा सोळा आमदार सुद्धा हनी ट्रॅपमध्ये अडकवूनच बीजेपीने आपल्या बाजूला वळवून घेतले आणि पहिल्यांदा त्यांना नशा करवली, त्यानंतर त्यांनी महिलांसोबत संबंध बनवलं आणि त्याचे व्हिडिओज आणि फोटोज काढल्यानंतर त्यांना ब्लॅकमेल करून Shiv Sena म्हणजे अखंड Shiv Sena ही फोडली गेली असं वक्तव्य Sanjay Raut आंनी स्वतःच करून टाकलं. ते वक्तव्य तुम्ही सगळ्यांनी ऐकलं पाहिजे.
आमचे आमदार आणि खासदार, मी परत सांगतो, चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हनी ट्रॅपमुळे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे. नशेची पार्टी झाल्याशिवाय हनी ट्रॅप करता येत नाही. करेक्ट? हे सगळं भाजपने केलं आहे, हे सगळं भाजप निर्माण करतं. एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे, त्याची किंमत ते मोजतायत, त्याचं कुटुंब मोजतायत.
Sanjay Raut या वक्तव्यातून ही गोष्ट मान्य करतायत की अखंड Shiv Sena असताना त्यातले बहुतांश आमदार हे नशेखोर होते, नशेबाज होते, सगळ्यांनाच कोकेन आणि ड्रग्ज घेण्याची सवय होती. कारण बीजेपी ने त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याच्या अगोदर Sanjay Raut आंनी जे वक्तव्य दिलंय त्यानुसार पहिल्यांदा त्यांना कोकेन आणि ड्रग्ज दिले, नशा करवली आणि त्यानंतर नशेच्या परिस्थितीत त्यांना महिलेसोबत संबंध बनवण्यासाठी प्रवृत्त केलं.
म्हणजे ड्रग्स आणि हे अंमली पदार्थ घेण्याची सवय तुमच्या नेत्यांना आधीपासूनच होती हे Sanjay Raut मान्य करतायत. आणि Sanjay राऊतांना जर ही गोष्ट माहिती होती की बी जे पीने सगळ्याच नेत्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवूनच आपल्याकडे वळवून घेतलंय, तर ही गोष्ट नक्कीच उद्धव ठाकरेंनाही माहिती असणार आहे. आता आपले नेते ड्रग्स आणि अंमली पदार्थ घेतात हे अगोदरच Sanjay Raut आणि उद्धव ठाकरेंना माहीत असतानाही जे लोक आज महाराष्ट्र धर्म, मराठी भाषा अशा मोठमोठ्या घोषणाबाजी करत असतात, वक्तव्य करत असतात, महान आपण किती सिद्धांतवादी आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतात, तर तेव्हा तुमचं सिद्धांत कुठे गेलं होतं जेव्हा तुम्हाला हे सर्व गोष्टी माहिती असतानाही सरकार पडण्याच्या अगोदरच Uddhav Thackeray आपल्या आमदारांना पक्षातून हकलपट्टी करू शकत होते. आपण किती सिद्धांतवादी आहोत हे त्यांनी तेव्हाच दाखवायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते नाही केलं. कारण Sanjay राऊतांनी म्हणण्याप्रमाणे हे झाल्यानंतर बी जे पीने आपल्याकडे वळवून घेतलं, त्या अगोदर उद्धव ठाकरेंनी आपली सत्ता टिकवण्याचा जे जमेल ते प्रयत्न केलेले होते. त्यांना ड्रग्ज काय, महिलांसोबत संबंध बनवणारे काय, भ्रष्टाचारी काय, सगळेच लोक चालतील, फक्त आपल्याला मुख्यमंत्री राहायचंय हे एकच उद्दिष्ट उद्धव ठाकरेंच्या समोर होतं. हे एकमेव संदेश Sanjay राऊतांच्या या दिलेल्या वक्तव्यातून आपल्या समोर कळतंय. Sanjay राऊतांनी आपल्या मालकाची आबरू घालवलीच आहे, पण या वक्तव्याद्वारे प्रांजल खेवलकरांना या केसमध्ये जे पोलिसांनी अटक केलंय त्यातही Sanjay राऊतांनी जे मूर्खपणाचं वक्तव्य देण्याचा प्रयत्न केलाय तेही मला वाटतंय स्वतः फक्त Sanjay राऊतच देऊ शकतात. कारण त्यांनी दिलेल्या वक्तव्यानुसार घटनाक्रम असा घडला असावा की महाजन आणि देवेंद्र फडणवीसांनीच प्रांजल खेवलकरांना फोन कॉल केला असेल आणि म्हटलं असेल की आम्हाला तुमच्या पत्नीकडून आणि सासऱ्याकडून बदला घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्ही आमची मदत करा आणि ड्रग्स आणि कोकेन आणि महिला या आम्ही तुमच्या गेस्ट हाऊसवर पोचवतो, तुम्हाला नशेत बुडवल्यानंतर आम्ही पोलिसांना फोन करतो, हे सगळं पूर्वतयारी त्यांनी केली असेल असं Sanjay Raut सांगण्याचा प्रयत्न करताय. एकतर pranjal khewalkar हे स्वतः मूर्ख असतील की त्यांना हे सगळं माहिती असताना की बी जे पी आपल्या पत्नीची राजकीय विरोधी आहे आणि महाजनांनी फोन केल्यानंतरही ते कोकेन मिळणार आहे म्हणून एका पायावर तयार झाले पार्टीत जाण्यासाठी, नाहीतर त्यांची बुद्धी ही लहान बाळासारखीच असावी. शरद पवारांच्या पक्षातील गुन्हेगारी प्रवृत्तीला पडद्याआड करताना आपण आपल्याच मालकाची अब्रू घालवतोय याचंही भान Sanjay राऊतांना राहिलं नाही. कारण त्यांनी नकळतपणे हे कबूल करून टाकलं की कशा प्रकारची प्रवृत्ती अखंड शिवसेनेमध्ये त्यावेळी वावरत होती आणि त्या लोकांना आपल्या बाजूला वळवणं हे बी जे पीसाठी किती सहज होतं. फक्त थोडेफार ड्रग्स आणि महिला यांचा बंदोबस्त केलं की कुठलाही पक्ष बी जे पी फोडू शकतो आणि शिवसेनेला असंच फोडलं हे तर सांगण्याचा प्रयत्न Sanjay Raut करतायत. आणि खरंच संजय राऊतांकडे किंवा उद्धव ठाकरेंकडे याचे काही पुरावे असतील तर त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर ते ठेवावे.
पण हे करणार नाहीत, कारण असे काही पुरावे नाहीतच आहेत. Sanjay Raut आंनी आजपर्यंत जे काम केलंय ते पुन्हा एकदा काल केलं. जे मोठमोठे वक्तव्य आणि लांबचं ते फेकत असतात त्यात आपलं काहीही संबंध नसतो, पण वाहत्या गंगेत आपला हात धुवून घेण्याची सवय ही Sanjay Raut आंना लागली आहे आणि या सवयीमुळेच Sanjay Raut आंनी Uddhav Thackeray आंना पूर्णपणे बुडवून टाकलेलं आहे. आपल्या न थांबणाऱ्या जिभेमुळे जे जे वक्तव्य त्यांनी आजपर्यंत दिले त्या वेळोवेळी Uddhav Thackeray आंची अब्रूच वेशीवर टांगली गेली आहे. याशिवाय दुसऱ्या पक्षाचा काहीच फायदा झालेला नाही. आणि आता तर राज ठाकरे सुद्धा यांच्यासोबत जुडले, त्यामुळे त्यांचीही अब्रू किती दिवस टिकेल, कारण जी आहे तीही Sanjay Raut घालवतील याची पूर्ण निश्चिती त्यांनी या वक्तव्याद्वारे आणि केलेल्या त्यांच्या आजपर्यंतच्या वक्तव्याद्वारे पुरावा दिलेलाच आहे. यात Sanjay Raut एक्सपर्ट आहेत आणि Sanjay Raut आंचं काम हेच आहे, पक्षाची प्रगती नाही तर अधोगती करणं. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.